सर्वांना मार्गदर्शन केलं ते पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री राजेंद्रजी मस्के साहेब, छत्रपती साखर कारखान्याचे चेअरमन आणि माजलगाव मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचे नेते आदरणीय मोहन दादा, व्यासपीठावर उपस्थित युवकांचे प्रदेशचे सरचिटणीस के के.
जनता ही आमच्या सोबत आहे. आदरणीय पवार साहेबाला मानणारी. आज आपण बघितलं की आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी मस्के असतील, मोहनदादा असतील आणि सर्व पदाधिकारी असतील, एक मोठी बैठक कोणताही नेता नसताना त्या ठिकाणी सामान्य कार्यकर्त्याची एक मोठी आज बैठक झालेली आहे. आज सत्ताधारी पक्ष हे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतोय, म्हणजे सत्तेतलेच लोक आता तालुक्यात आल्यावर विरोधी पक्षाची देखील भूमिका तेच बजवायला लागले. त्यामुळं लोकांना आता हे सगळं कळायला लागले की हे सत्ताधारी पक्ष कसा ठरवून सगळ्या विरोधी पक्षाची देखील भूमिका बजवायला लागला. सत्ताधारी तेच जे अपयश आहे. आज अतिवृष्टी झाली, शेतकऱ्याला मदत नाही, शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली गेली. आज युवकांचा रोजगाराचा मोठा प्रश्न आहे, आज शेतीमालाला भाव नाही. या सगळ्या विषयावर घेऊन आम्ही उद्याच्या निवडणुकीमध्ये लोकांमध्ये जाणार आहे. आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार त्यांना जो गैरसमज झाला आहे की दारू, मटण आणि पार्ट्या देऊन आपण सर्वसामान्य माणसाचं मत विकत घेऊ शकतो, तर सर्वसामान्य गेवराईतली जनता ही दारू, मटण आणि चिकनवर मतदान करणार नाही. मग त्यांचं मत हे त्यांचं मन आहे आणि ते मन हे ती विकत नसते. त्यांना तुम्ही विकत घेण्याची जी भाषा करतायत त्या लोकांना धडा शिकवल्याशिवाय गेवराई तालुक्यातली जनता ही राहणार नाही.
काय सांगाल, Maharashtra मध्ये सध्या आरक्षण असेल, आत्महत्या असतील किंवा संतोष देशमुख प्रकरण असेल, यावरून बीड जिल्ह्याला बदनाम करण्याचा प्रयत्न काही पक्ष करतायत का नेते करतायत, काय सांगाल?
असं आहे की सत्ताधारी पक्षांनी जे पोचलेले गुंड आहेत ते गुंड हे सातत्यानं Maharashtra मध्ये ठिकठिकाणी लोकांच्यावर अन्याय अत्याचार करतायत आणि दुर्दैवानं Maharashtra चे मुख्यमंत्री हे त्या गुंडांना पाठीशी घालायचं काम करतायत. त्या गुंडांना आता एवढी मस्ती आली की आपलं काही होऊ शकत नाही, हा विश्वास त्या गुंडांच्या मध्ये झाल्यामुळं संतोष अण्णा देशमुख असतील किंवा संपदा मुंडे असतील अशा लोकांना जीव द्यायची वेळ आली तरी हे झोपलेलं सरकार हे जागा होत नाही किंवा जागा असून देखील हे त्याच्याकडे दुर्लक्ष करतंय. हे धूर्त राष्ट्राचं सरकार आहे का काय आंधळ, अशी आता सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चा व्हायला लागली.
धन्यवाद.